तुझ्या नाजूक डोळ्याची सखे नाजूक पापणी, जसा ठेवीला जपून आत मोती शिंपल्यानी. तुझी नाजूक पापणी चुकवी काळजाचा ठाव, तुझी नाजूक पापणी चुकवी काळजाचा ठाव. जरा हळूच पापणी तुझी खाली वरी लव, जवा हळूच पापणी तुझी खाली वर लव. जरा हळूच पापणी तुझी लव खाली वर, जरा हळूच पापणी तुझी लव खाली वर. उगा माझ्या या मनाला सखे लावू नको घोर, उगा माझ्या या मनाला सखे लावू नको घोर. आणि जसे टपोरे डोळे बोलके असतात तशा पापणे बोलके असतात. ते कळून येतात की काय सांगू सखे तुला तुझ्या पापणीचा तोरा, काय सांगू सखे तुला तुझ्या पापणीचा तोरा. पाहताना तिच्याकड मन होई ग भवरा, पाहताना तिच्याकड मन होई ग भवरा. मी ग असता जवळ तू का लाविते काजळ. तर माझ्याशिवाय तुझ्याकडे बघणार तरी कोण आहे? की मी ग असता जवळ तू का लाविते काजळ, मी ग असता जवळ तू का लाविते काजळ. तुझ्या डोळ्याच काजळ पाहून मन माझ जळ, तुझ्या डोळ्याच काजळ पाहून मन माझ जळ. त्याला ठेवल तू आत मला ठेवल बाहेर, त्याला ठेवल तू आत मला ठेविल बाहेर. मग करते कायसे तुझ्या नयना निवार, मग करते कायसे तुझ्या नयना निवार. किती छळते ग मला तुझ्या डोळ्याची पापणी, किती छळते ग मला तुझ्या डोळ्याची पापणी. अशी देते वागणूक जशा दोन सवतीनी, अशी देते वागणूक मला जशा दोन सवतीन. नि तू का झाकते पापणी जरा उघड कवाड, कवाड म्हणजे पापणीचं कवाड. की तू का झाकते पापणी जरा उघड कवाड, माझ्या वेड्या या मनाला तुझ्या पापणीच वेड, माझ्या वेड्या या मनाला तुझ्या पापणीच वेड, तुझ्या टपोऱ्या डोळ्याचा सखे वैऱ्याला ही धाक, तुझ्या टपोऱ्या डोळ्याचा सखे वैऱ्याला ही धाक, नको वटारू तू डोळे जरा पापणी तुझाक, नको वटारू तू डोळे जरा पापणी तुझाक. आणि शेवटचं आहे की सांग तुझ्या पापणीला नको होऊ तू ताठर. प्रेम केलंय ना, मग ताठरपणा कशाला हवाय? की सांग तुझ्या पापणीला नको होऊ तू ताठर, नयनांचे तुझ्या तीर मला करती गठार, नयनांचे तुझ्या तीर मला करती गठार. आणि सौंदर्य हे स्त्रीचं एक अनमोल रत्न असतं. की तुझ देखन ते रूप जणू सौंदर्याची खान, तुझ देखन ते रूप जणू सौंदर्याची खान, नको लुटू त्याला देऊ त्याची कर तू राखण, नको लुटू त्याला देऊ तुझी कर तू राखण. या सौंदर्याच्या घागरीवर ठेव तुझा कणी, तुझ्या सौंदर्याच्या घागरीवर ठेव तुझा कणी, माझ्या जीवाहून प्यारी मला तुझी ग पापणी, माझ्या जीवाहून प्यारी मला तुझी ग पापणी. खूप खूप धन्यवाद.